नमस्कार, आज आपण योग्य प्रमाण घेऊन डाळीचे appe कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला बघूया. डाळीच्या अप्पेंसाठी इथे मी वाटीचं प्रमाण घेत आहे. तर इथे 2 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ हा आपल्याला जाडसर वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. पाव चमचा मी इथे मेथी घालत आहे. जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये appe बनवत असाल तर मेथी घालावी, गरमीच्या दिवसांमध्ये नाही घातली तरी चालते, कारण आपण इथे बॅटर फर्मेंट होण्यासाठी मेथीचा वापर केलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर पाण्याने आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी डाळ आणि तांदूळ पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळापेक्षा जास्त पाणी घालायचं आहे आणि भिजत घालताना आपल्याला पसरट भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून डाळ तांदूळ हे मोकळे भिजून होतात. इथे झाकण ठेवून मी 4 ते 5 तासांसाठी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवत आहे. 4 ते 5 तासांनंतर तुम्ही बघू शकता इथे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे फुलून वर आलेले आहेत. डाळ अगदी सहजरित्या तुटत आहे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला आपल्याला हे थोडं थोडं करून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला डाळ आणि तांदूळ वाटत असताना पाण्याचा अगदी कमीत कमी वापर करावा, नंतर पाहिजे तसे पाणी आपल्याला ॲड करता येते. इथे तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित बारीक असं तयार झालेलं आहे. त्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आपण याच पद्धतीने बाकी सर्व डाळ तांदूळ व्यवस्थित असं बारीक वाटून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे फर्मेंटेशनसाठी पीठ स्टीलच्या भांड्यातच ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून हे मी 7 ते 8 तासांसाठी फर्मेंटेशनसाठी ठेवत आहे. 7 ते 8 तास झाल्यानंतर तुम्ही पीठ बघू शकता अगदी व्यवस्थित असं फुलून वर आलेलं आहे. डाळ तांदूळ जर तुम्ही संध्याकाळी वाटून तयार केलेले असेल तर पीठ तुम्ही रात्रभर ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ अगदी व्यवस्थित असं फर्मेंट होऊन जातं.
पीठ आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला अप्प्यासाठी जेवढं पीठ पाहिजे तेवढं मी पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. बाकीचे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवसांसाठी स्टोअर करू शकता. अप्प्यांसाठी लागणाऱ्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. आपल्याला इथे सर्व पिठामध्ये मीठ घालायचं नाही आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इनो घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालणार आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित असं मोकळं होतं आणि अप्पेसुद्धा हलके होतात, मऊ होतात. इनो टाकल्यामुळे appe हे खाण्यास पचायला हलके जातात. जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर आपण appe पात्र हे गरम करून घेतलेलं आहे. इथे मी appe पात्राला तूप लावून घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप हे मुलांना देण्यासाठी हेल्दी ऑप्शन आहे. त्यानंतर appe पात्रामध्ये थोडं थोडं करून आपण पीठ घालून घेणार आहे. पीठ घालायच्या आधी आपल्याला appe पात्र हे व्यवस्थित असं तापवून घ्यायचं आहे. पीठ घालत असताना आपल्याला गॅसची आच ही मंद ठेवायची आहे. आणि 5 मिनिटांसाठी आपण अप्प्यांना वाफ काढून घेणार आहे. appe हे वाफेवर होतात तोपर्यंत आपण अप्प्यांची चटणी तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर नसल्यामुळे मी इथे 2 ते 3 कढीपत्त्याची पानं घालत आहे. त्यानंतर अद्रकचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडं पाणी घालून आपल्याला बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे.
इथे कढीपत्त्याऐवजी तुम्ही कोथिंबीरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर ही चटणी सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. चटणी जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे तडका देण्यासाठी मी एका वाटीमध्ये तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि हा तडका आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे आणि अप्प्यांच्या कडा ह्या सुटलेल्या आहेत. त्यानंतर आपण वरच्या बाजूने अप्प्यांना तूप लावून घेणार आहे, जेणेकरून अप्प्यांची वरची बाजू खाली करून करताना appe हे भांड्याला चिटकणार नाहीत. अगदी मंद आचेवर appe ठेवल्यामुळे एकसारखा कलर आलेला आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर गॅस ठेवला तर appe करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळे कडवट चव सुद्धा लागू शकते. इथे वरची बाजू मी खाली करून 2 मिनिटं झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेणार आहे. 2 मिनिटांनंतर दोघं बाजूंनी appe हे तयार झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि सर्व appe आपल्याला एका भांड्यामध्ये आता काढून घ्यायचे आहेत. appe काढून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून appe पात्र हे तापवून घ्यायचं आहे. Appe पीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे आणि या पद्धतीने आपण appe तयार करून घेणार आहे.
तयार आहेत आपले डाळीचे योग्य प्रमाण वापरून चविष्ट, पौष्टिक आणि मऊसूत असे appe तयार आहेत. हे तुम्ही मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतात. हा एक हेल्दी ऑप्शन आहे. अगदी मऊसूत असे appe तयार आहेत. तुम्ही बघू शकता अगदी अलगदपणे तुटल्यानंतर मध्ये सुद्धा जाळीदार झालेले आहे. तर आजची recipe कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन recipe.